राष्ट्रीय महामार्ग चौरेचाळीस हिंगणघाट शहरातून नांदगाव चौरस्ता इथे पूल बनवण्यात आला या उडाण पुलाला फक्त दोन वर्ष झालेले आहे किती फक्त दोन वर्ष दोन वर्षात निकृष्ट दर्जाचा हा पूल बनवण्यात आला आणि या उडाणपूलचा हा गड्डा बघा हा गड्डा बघा या गड्डा या गड्ड्यात मधोमध उड्डाणपुलाच्या मधोमध इथं मोठा गड्डा पडलेला आहे इथं अनेक लोकांचे टू व्हीलरनं अपघात झालेले आहे निकृष्ट दर्जाचा ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा उडान पूल बनवला त्याची आम्ही एक मागणी करतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तर्फे का त्याच्यावर तातडीनं कारवाई व्हायला पाहिजे कारण की हा जो गड्डा पडलेला आहे फक्त दोन वर्ष ह्या उडान पुलाला झालेला आहे आणि नांदगाव चौक हा एक नावाजलेला आणि हा मोठा चौक आहे दोन वर्षांत जर ह्या उडान पुलाला जर मोठे गड्डे पडत असतील तर इथं मोठ्या प्रमाणात सुद्धा समोर अपघात होऊ शकते आज इथं गड्डा पडलेला आहे उद्या समोर मोठा गड्डा पडू शकते आणि मोठा गड्डा जर पडला जिथे ट्रॉपिक बघा आज टॉपिक इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रॉपिक आहे हायवेनं मोठ्या प्रमाणात गाड्या फुल लोडेड गाड्या या हायवे उडामपुलावरून चालतात आणि चालत असताना जर अशा निकृष्ट दर्जेचा जर उडामपूल बनवण्यात पुल पुल आलेला आहे तर या कॉन्ट्रॅक्टरवर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात यावी जर कॉन्ट्रॅक्टरवर जर कारवाई जर झाली नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आणि सर्व आम्ही पदाधिकारी कार्यकर्त्यातर्फे मोठ्या प्रमाणात निषेध करू आणि आंदोलन करू आणि आज आम्ही हा कॉन्ट्रॅक्टरचा ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा उडान पूल बनवलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो हे लोक काही लोक म्हणतात की अच्छी दिन आहे हे कोणते अच्छी दिन आहे की ज्या उड्डाणपुलाला पुलाला शेकडो करोड रुपया लागून राहिलेला आहे पण ह्या जनतेचा पैसा आहे आणि दोन वर्षात तिथं गट्टे पडत आहे आणि लोकांचे जीव घेणारे गट्टे आहे वाले जर मोठा गड्डा जर आणखी जर झाला तर मोठी गाडी सुद्धा या गड्ड्यातून खालतं पडू शकते आणि खालतं कमीत कमी, -कमी शंभर फूट अंदर जर माणूस जर पडला गाडी जर गेली तर माणूस वाचू शकत नाही म्हणजे जीव घेणारा हा गड्डा आहे म्हणून आम्ही या कॉन्ट्रॅक्टरचा आज निषेध करतो आणि आज हा जो गड्डा या सर्व जनतेनी हे बाब लक्षात घेतली पाहिजे की निकृष्ट दर्जाचे कामं आपल्या भागामध्ये होत आहे यासाठी आज आम्ही या गड्डा बघण्यासाठी आलेलो आहोत